permanent eyebrows किंवा permanent eyebrows करेक्शन करण्याच्या विचारात आहात का? मग हा व्हिडिओ नक्की पहा.
आपण म्हणतो आयब्रो ट्रान्सफॉर्मिंग किंवा आयब्रोला रिकरेक्शन करणं, हे जर तुम्ही तुमच्या मनात आहे किंवा तुला आयब्रो करेक्शन करून घ्यायचे, हे बेसिक क्वेश्चन सगळ्यांच्या मनात येतात. कन्सल्टिंग कसं करायचं किंवा तुमच्या मनातल्या क्वेरीज इथे मी सॉल्व्ह करायचा नक्की प्रयत्न करते. ओके अंशू, हां, तुझ्या आयब्रोजचा जर आपण विचार केला तर तुझ्या मनात काय आहे?
आयब्रोजमध्ये गॅप्स खूप वाटतात आणि मधला डिस्टन्स वगैरे जास्त आहे, थिन आहेत आयब्रोज.
हां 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 ओके. हां हां हां
हां, विरळ खूप जास्त आहेत, म्हणजे फेसला अजिबात तसं मॅच करत नाही, तेवढा टायमिंग होत नाही सकाळी पटकन करून.
ओके. हां, मग तर तू रोज आयब्रो पेन्सिल फिरवतेस का किंवा आयब्रोजनी करेक्शन्स करते का?
हां
हां, म्हणजे तो इफेक्ट तुला थोडा परमनंटली हवा आहे. ओके.
हां, आयब्रो करेक्शन करणार म्हणजे नेमकं काय करणार आपण?
येस, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, आयब्रो करेक्शन करणं किंवा आयब्रो रिकरेक्ट करतोय किंवा आयब्रो ट्रान्सफॉर्म करतोय म्हणजे आपण काय करतोय? आता समज तो ही पेन्सिल आहे आणि त्यांनी आपण स्केचिंग करतोय, ड्रॉइंग करतोय आणि तसा एक एक स्ट्रोक आपण केसांचा देतो, तसं आपण इफेक्ट तुझ्या स्किनवरती करत असतो. येते लक्षात? हां, म्हणजे आपण हे पॅरामेडिकल इंक वापरून it's like a टॅटूइंग सारखंच आहे किंवा मॅन्युअली आपण तुझ्या आयब्रोजमध्ये गॅप फिल करणार आहे. म्हणजे जर हे चार केस आहेत त्याच्यामध्ये जरी आपण एक एक केस रिक्रिएट केला तरी ते खूप दिसायला छान दिसणार आहे. ओके, आता मी हे तुला मिरर हातात धरतीये, बघ बरं. आता तुझ्या चेहऱ्याच्या नुसार, म्हणजे तुझ्या चेहऱ्याच्या नुसार एक ॲव्हरेज प्रपोर्शन असतं. हां, एक खाली म्हणजे त्यांना समोर पण दिसायला आणि तू पण बघ. हां, ओके. आता आपला नोज आणि जे प्रपोर्शन आहे ते आपण आधी कॅल्क्युलेट करतो, म्हणजे छान आपण मेजरिंग करतो, म्हणजे तुझ्या चेहऱ्यानुसार तुला आयब्रोज कसे हवे आहेत, कसे सूट करतात हे आधी आपण मॅपिंग करतो. त्याच्यानुसार आपण एक ड्रॉइंग क्रिएट करतो एक पेनानी किंवा पेन्सिलनी आणि त्याच्यानंतर आपण जे जे गॅप दिसतात ते तिथे आपण रिफिल करत असतो. येते लक्षात? आता अजून एक प्रश्न केला जातो की म्हणजे मला दुसरं आयब्रोज किंवा थ्रेडिंग करावं नाही लागणार का? नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा मला विचारला जातो, म्हणजे परमनंट आयब्रोज किंवा आयब्रो ट्रान्सफॉर्मिंग करतो म्हणजे आपण शेप रिक्रिएट करत असतो, त्या शेपवरती काम करत असतो. आजूबाजूला येणारे केस हे तुझे येणारच आहेत, म्हणजे तू महिन्यानी, दीड महिन्यानी, दोन महिन्यानी जे एक्स्ट्रा हेअर काढते ते तुला काढावेच लागणार आहे. येते लक्षात? म्हणजे आपण फक्त तुझा शेप रिक्रिएट करतोय आणि तो छान आपण ट्रान्सफॉर्म करतोय जे फेस कटनुसार. ह्याला म्हणतात आयब्रो रिक्रिएशन किंवा eyebrow transforming. Okay.
Eyebrow correction करणार म्हणजे नक्की काय करणार?
हां, आता सगळ्यात महत्त्वाचं आपण मॅपिंग घेणं आहे, तर तुला मग अशी म्हणाले तुझ्या स्किन टोननुसार आणि तुझ्या ओरिजिनल केसांच्या कलरनुसार आपण एक कलर सिलेक्ट करणार. हे असं पॅरामेडिकल इंक बरं का, आणि स्किनसाठी ह्या सेफर असतात आणि वर्ल्ड वाईड किंवा आपण म्हणतो ना I S O certified किंवा फूड सर्टिफाईड ह्या इंक आहेत, त्या थोड्याशा महाग असतात आणि त्या इंकनी आपण एक टॅटूसारखा इफेक्ट तुझ्या केसांमध्ये क्रिएट करणार, म्हणजे केसांचा स्ट्रोक आपण त्या केसांच्या सोबत देणार. ओके, येतं लक्षात? म्हणजे आता असं समज की ते पन्नास केस जरी वाढले तुझ्या आयब्रोजमध्ये, हा त्याचा इफेक्ट जरी आला तर ते दिसायला खूप छान दिसणार आहे. येतं लक्षात? अजून दुसरं महत्वाचं, कलर टोननुसार हे सिलेक्ट केलं जातं, तुझ्या ओरिजिनल केसांच्या कलरनुसार ते सिलेक्ट केलं जातं, त्यामुळे हे खूप नॅचरल दिसतं. म्हणजे तू कधी कधी पाहिलं असेल एकदम ते गिरवल्यासारखे डार्क आर्टिफिशियल दिसतात किंवा ग्रीनिश ब्लूइश दिसतात, तसं बिलकुल बिलकुल दिसणार नाहीये.
हां हां. हम्म.
ओके, आता थोडं रिलॅक्स झाली.
हां हां.
<laughs>
आता तुम्ही म्हणाल्या जसं हे टॅटू इंक असतं, मग आपण हे टॅटूच करणार का?
हां, हे आहे टॅटू सारखं, पण खूप फरक आहे. येते लक्षात? म्हणजे हे पॅरामेडिकल इंक आहेत आणि आपण म्हणतो नॉन सर्जिकल ट्रीटमेंटमध्ये जातं आणि क्लिनिकल लेवलवरती होतं. टॅटू इंक ज्या वापरतात त्या थोड्याशा लो कॉस्टच्या असतात आणि ते काम चिपर असतं आणि आपण जे करतो एकदम प्रॉपर क्लिनिकल लेवलवरती काम करतो, त्यामुळे ह्याची थोडीशी कॉस्ट वाढते. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला की ह्यांनी काही त्रास होतो का? अजिबात नाही. हलकंसं दुखतं, येस, मी मान्य करते की हलकंसं दुखतं, पण ते तेवढ्या वेळापुरतं. ते सुजत नाही, रक्त येत नाही का डोळ्याला त्रास होतोय, डोळ्याला काही रेडनेस येतो, असं काहीच होणार नाही. दोन ते तीन दिवस प्रिकॉशन घ्यायची आणि नंतर येस, ते दिसायला एकदम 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 सोबत दिसतं, त्यामुळे टेन्शन फ्री राहा.
ओके. पण ते जे मी एक दोघा जणांचे पाहिले तर ते नंतर असा कलर ग्रीनमध्ये वगैरे असा गेला, डार्क गेला, मग असं काहीतरी होणार का?
हा, येस, आता सगळ्यात प्रामाणिकपणे सांगते की थोडं मार्केटमध्ये चीपर काम पण चालू आहे. म्हणजे अगदी दोन हजार तीन हजारात पण आयब्रो टॅटूइंग केलं जातं. तर इंकमधला फरक आहे. जे तू आता म्हणतेस की दोन तीन महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर ते थोडंसं ब्लुइश ग्रीनिश दिसायला लागतं किंवा अख्खे गिरवल्यासारखी इफेक्ट येतात, ते खूप आर्टिफिशियल वाटतं, म्हणजे खूप डेंजर दिसतं.
हम्म हम्म.
ते आयब्रो रिकरेक्ट करायला फार मग त्रास होतो बरं का. त्यामुळे करतानाच थोडासा विचार करा आणि मग चांगलं सजेशन घ्या, चांगलं कन्सल्टेशन करा. तू टेन्शन फ्री राहा. नक्की आता तूच मला रिप्लाय देशील.
येस.
<laughs>
मग आता ही प्रोसिजर किती वेळाची असते, कशी असते?
ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं, ह्याला कमीत कमी दीड ते दोन तास लागतो आणि आपण जे काम करतो ते फिफ्टी पर्सेंटमध्ये करतो. म्हणजे काय असं मनात क्युरियासिटी पण असते. आता तुझ्या अँगलने एक मनात क्युरियासिटी पण असते, भीती पण असते, कसं दिसेल, खूप लाऊड दिसेल का, अरे फार डेंजर दिसेल का, असं मनात चलविचल चालू असते.
हम्म.
किती पण एक्सप्लेन केलं तरी हे सगळ्यांना होतं, म्हणजे मी स्वतः जरी असेल तरी पण होतं. तर आपण आधी आपण मॅपिंग करणार, मग रिकरेक्शन करून त्याला नमिंग केलं जातं. म्हणजे नमिंग म्हणजे आपण एक टॉपिकल अनेस्थेशिया देतो, त्याच्यामुळे तेवढं तात्पुरतं एक ते सव्वा तासापर्यंत ती स्किन नम पडते आणि त्याच्यानंतर आपण मेन प्रोसिजरला घेतो. प्रोसिजरमध्ये एक मॅन्युअली क्रिए केलं जातं, म्हणजे जे मॅन्युअली करतात त्याला मायक्रोब्लेडिंग म्हणतात आणि जे मशीननी करतात त्याला मायक्रोपिगमेंटेशन म्हणतात. मायक्रोपिगमेंटेशनमध्ये बरेच सारे आयब्रोचे प्रकार आहेत, ते थोडं टेक्निकल जातं, पण आता प्रत्येकाच्या चॉईसनुसार असं. आता तुला जर नॅचरल आयब्रोज हवे तर आपण ते मायक्रोब्लेडिंग करणार आणि तुला शेडिंगचा इफेक्ट हवा आहे किंवा थोडेसे हेवियर आयब्रोज हवेत किंवा डार्कर हवेत तर ते आपण मायक्रोपिगमेंटेशनमध्ये जाणार. हा बेसिकली फरक असतो. ते मी कन्सल्टेशनमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करतेच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की नमिंग झाल्यानंतर आपण मग ती प्रोसिजर करतो. एक एक आयब्रोजला जवळजवळ अर्धा तास लागतो, म्हणजे एंटायर प्रोसिजर दीड तासाची आहे. येस.
मग याच्यामध्ये दुखतं, सूज वगैरे येते, डोळ्यांना काही त्रास किंवा?
हां, आता मी आता सांगते, आता तुला खिळा लागला किंवा खरचटलं तर ते हलकंसं टिंगलिंग होत राहतं ना, हलकं हलकं झोंबत राहतं. येस, नमिंग दिल्यापर्यंत एक दीड तासापर्यंत काहीच नाही होत. त्याच्यानंतर हलकंसं असं तिथं फील होत राहतं, अरे हा काहीतरी केलं. आता तुला मुका मार लागला की खरचटलं तर ते कसं थोडं फील होत राहतं, तेवढं फक्त एक ते दोन तासासाठी, त्याच्या व्यतिरिक्त काही होत नाही. दोन ते तीन दिवस हे थोडंसं डार्कर दिसतं. तीच मी आता प्रोसेस थोडीशी एक्सप्लेन करते. आजची प्रोसेस जी आहे म्हणजे मॅपिंग, नमिंग, प्रोसिजर आणि then आजची प्रोसेस इथे थांबली.
तीन दिवस म्हणजे त्याच्या म्हणतो आपण पोस्ट केअर. पोस्ट केअर काय घ्यायची ती फार आणि फार महत्वाची. दोन ते तीन दिवस तुला तिथे वॅसलिन लावायचं किंवा एक छोटंसं पेट्रोलियम जेली म्हणतो आपण तशा पद्धतीने लावायचं. आंघोळ तू करू शकते, मेकअप तू करू नाही शकत, म्हणजे आयब्रोज करतीयेस किंवा गरजच नाही लागणार आहे खरं तर. आणि बाकी आजूबाजूला तू मेकअप करू शकते, फक्त आयब्रोजला तुला काही नाही लावायचं आहे. आंघोळ करताना काळजी घ्यायची, रात्री झोपताना पण तुला वॅसलिन लावायचं आहे. बरं, एवढं एकतर बेसिक प्रिकॉशन आहे. उन्हात जाताना थोडंसं सनस्क्रीन लावायचं किंवा तुला गॉगल किंवा स्कार्फने ते कवर करायचं. ओके, म्हणजे तुझं फील्ड वर्क आहे तर मी सगळ्यात महत्त्वाचं सजेशन देईल की एकदम प्रोग्राम तुमच्या तोंडावर आला आणि मग तुम्ही करायला घेता असं करू नका. थोडंसं एक दीड महिना आधी ह्या सेटिंग्स घ्या. आणि अजून एक मला म्हणायचं की क्लायंटच्या डोक्यात असं डिमांड असते की एकदा झालं म्हणजे झालं असं नाही. दोन सेटिंगमध्ये आपण काम करतो. फिफ्टी पर्सेंट मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे फिफ्टी पर्सेंट आपण आधी करतो, फिफ्टी पर्सेंट आपण नंतर करतो. का न जर आपल्याला स्टार्ट पॉईंट हेवी हवा आहे किंवा तुला अजून अँगल हवा आहे किंवा अजून टेल वाढवायचं तर आपण सेकंड सेटिंगमध्ये वाप वाढवतो. येते लक्षात? म्हणजे आपण ते कमी नाही करू शकत. वाढवायचं असेल तर हे सेकंड रिटचअप असतो, तर त्याच्यामध्ये आपण ह्या रिकरेक्शन करतो. आणि मग तुला हवं असेल तर एका सेटिंगमध्ये पण इनफ होतं, हवं असेल तर आपण सेकंड सेटिंगमध्ये पण आपण कव्हर करू शकतो.
सेकंड सेटिंग घेणं गरजेचं आहे का? आणि ती घ्यायची जरी झाली तरी किती दिवसांनी घेतली पाहिजे?
ओके, आता मी तुला मगाशी म्हणाल्याप्रमाणे फिफ्टी पर्सेंट आता आपण फर्स्ट सेटिंगला काम करतो, फिफ्टी पर्सेंट आपण सेकंड सेटिंगला काम करतो. जे काही रिकरेक्शन आहे, मध्ये मध्ये गॅप्स दिसतात, ते स्टार्ट पॉईंट वाढवायचा, हाय आर्च वाढवायचा, तर आपण सेकंड सेटिंगला घेतो. कमीत कमी आपल्याला एक महिन्याची गॅप तरी पाहिजे. अगदीच घाई आहे, अगदीच फंक्शन तुमचं लवकर आहे तर आपण ते पंधरा दिवसावरती पण सेटिंग घेऊ शकतो, पण लागोपाठ चार पाच दिवसांनी नाही. ते हिलिंग प्रोसेस असते, आपल्या स्किनची हिलिंग प्रोसेस असते. कमीत कमी पंधरा दिवसाचा ते एक महिन्याचा तुम्हाला गॅप नक्की घ्यायचा आहे. बरं, मग मी असं म्हणेल की आता सपोज लग्न तो दोन तीन महिन्यावरती आहे तर ह्याचे सेटिंग्स तुम्ही आधी घ्या. येते लक्षात? म्हणजे अगदी पंधरा दिवसावरती एखादा प्रोग्राम आला आणि नंतर तुम्ही आयब्रोज परमनंट करायला येता असं नाहीये खरं तर. तर येते लक्षात? म्हणजे थोडंसं प्रोसिजर आणि ड्युरेशनचा वेळ घ्या.
आता मी आयब्रोज जर केल्या तर नंतर मला त्याची काय काळजी घ्यावी लागेल?
हां, म्हणजे आज आता तुझे आपण आयब्रोची प्रोसिजर केली तर आजच्या दिवस तुला थोडं एखादी अँटीबायोटिक घ्यायची, म्हणजे क्रोसिन घेऊ शकते किंवा कोणता पण त्रास होत नाही, पण एक सेफर साईड आपण एक अँटीबायोटिक घेऊ शकते. वॅसलिन किंवा पेट्रोलियम जेली किंवा पॅराफिन ऑइल तुला लावायचं आहे आयब्रोजवरती रात्री झोपताना दिवसभरात. बाहेर जायचं असेल तर तुला सनस्क्रीन लावायचं किंवा स्कार्फने ते कव्हर झालं पाहिजे. ओके, दोन ते तीन दिवस हे दिसताना डार्क दिसणार आहे, म्हणजे समोरच्यांना बघताना ते डार्कर दिसणार आहे बरं का. त्यामुळं थोडंसं मनाची तयारी <laughs> की हे डार्क दिसणार आहे, थोडंसं अँग्री बर्ड सारखं होणार, पण ते नॅचरली कमी होत जातं. सगळ्यात महत्त्वाचं ते हळूहळू त्याची वरची स्किन पील होत जाणार आणि मग ते हळूहळू जी आपली डर्मिस म्हणजे आतल्या स्किनमधला जो पेनिट्रेट झालेला कलर आहे तो आपल्याला इन्हान्स होतो दिसतो. ह्या प्रोसिजरला जवळजवळ पाच ते सात दिवस लागतात बरं का. आणि मध्ये मध्ये तुला असं खपली आल्यासारखं वाटेल, मधलं मधलं कलर उडाल्यासारखं वाटेल, मधनंच आयब्रोज गायब झाल्यासारख्या वाटतात. येस, त्याला आपण हिलिंग प्रोसिजर किंवा स्कॅबिंग प्रोसेस म्हणत असतो. मग सातव्या आठव्या दिवशी तुला तो नॅचरल शेप दिसायला लागतो. येते लक्षात? म्हणून मी म्हटलं की पंधरा दिवसाचा गॅप हवाय.
मग सात दिवसानंतर एक्झॅक्टली आपल्याला कळतं की अरे हा एक आपल्याला कुठे करेक्शन आहे की आहे ते व्यवस्थित झालं आहे ना, कळतं.
हं.
म्हणजे जे रील्समध्ये किंवा व्हिडिओमध्ये दाखवतात की आता बिफोर आफ्टर झालं असं नाहीये, तो बिफोर आणि आफ्टर हा सेकंड सेटिंगचा घेतलेला असतो. येतंय.
ओके.
काही व्हिडिओ फेक असतात, काही व्हिडिओ रिक्रिएट केलेले असतात. हा सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे.
आयब्रोज केल्यानंतर तो डार्कनेस कमी नाही झाला किंवा खूप जर डार्क झाल्या ते, मग त्याला काय करणार आपण?
<laughs> हेच तर महत्वाचं आहे, हेच सगळे गडबड करतात. येत स्किन टोननुसार आपल्याला कलर सिलेक्शन जो आपण करतोय तो फार आणि फार महत्वाचा आहे. कळतं, येतं लक्षात.
हं, हं.
त्यामुळे तो डार्क होणारच नाही, ते दिसताना एकदम नॅचरल दिसणार, एकदम टेन्शन फ्री राहा, काहीच होणार नाही. उलट तू म्हणशील की मी आधी का नाही केलं, एवढे वर्ष का मी एवढं सहन केलं, किंवा तो लुक महत्वाचा येतं. म्हणजे आयब्रोज आपले हे फीचर्स, आयब्रोज झाले, लिप्स झालं किंवा आपले स्किन टोन झालं, लुक फार मॅटर करतो.
येस. हां.
आयब्रोज म्हणून तर आता एवढं ट्रेंडमध्ये आलं, येतं लक्षात.
हो.
जो सेलिब्रिटी सारखा इफेक्ट किंवा त्यांचे इतके छान दिसतात, त्यांचे इतके परफेक्शनमध्ये दिसतात ते का, कारण का ते प्रॉपर मॅपिंग करून प्रॉपर स्किन टोन ठरवून केलेले असतात, त्यामुळे ते खूप सुंदर दिसतात. बऱ्यापैकी क्वेरी सॉल्व्ह झाल्या, करायची सुरुवात?
हो. हो.
येस, आता टेन्शन गेलं.
येस. हो.
<laughs> ओके, आता तुमच्या मनातल्या शंका कदाचित इथे सॉल्व्ह झालेल्या असतील. बिनधास्त तुम्ही चांगल्या पद्धतीने आयब्रो ट्रान्सफॉर्म करू शकता, तुमच्या फीचर्स मला इन्हान्स करू शकता. आता टेन्शन गेलं.
हो.
येस
अंजली मॅमचा हा बिफोर आयब्रोचा इफेक्ट आहे. आयब्रोज थीन आहेत, मध्ये गॅप जास्त आहे आणि आणि अनइवननेस आहे. सगळ्यात महत्त्वाचं फेस कटनुसार आपण ते मॅपिंग करतो, ड्रॉ करतो आयब्रोज आणि ते कॅल्क्युलेट करतो. दोन्हीशे परफेक्ट आहेत ना हे आपण बघतो. ह्याला म्हणतात मेजरिंग किंवा मॅपिंग. हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे, तो फेस कटनुसार केला जातो. आणि ह्याच्यानंतर जी मेन प्रोसिजर स्टार्ट होते, तुमच्या फेस कटनुसार ते सजेशन दिलं जातं. हेच तर फार महत्त्वाचं आहे तो शेप प्रॉपर येण्यासाठी. नेक्स्ट महत्त्वाची प्रोसेस आहे ते टॉपिकल अनेस्थेशिया. ह्याला नमिंग केलं जातं, म्हणजे आपल्याला पेन किंवा दुखणं काहीच जाणवत नाही. अर्धा पाऊण तासापर्यंत एकदम सेफर साईड जातो. त्याच्यानंतरची महत्त्वाची स्टेप आहे जी आपण आयब्रो रिक्रिएट करतो, म्हणजे आपण हेअर लाईक स्ट्रोक त्या आयब्रोच्या मध्ये देत असतो. खूप वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला आयब्रोचं पॅटर्न क्रिएट करता येतो. हे जे आता समोर बघता ह्याला म्हणतात micro blading, nano hair like stroke, म्हणजे नॅनो ब्रोज किंवा हेअर स्ट्रोक त्याला म्हटलं जातं. बरेच सारे आयब्रोचे प्रकार येतात, आपण मॅन्युअली करतोय, मशीननीही केलं जातं. हा जो चॉईस आहे हे कन्सल्टेशनमध्ये ठरवलं जातं. तुमचं आयब्रोज, तुमचं फेस कटनुसार याचं सजेशन दिलं जातं.
येस अंजली, एक्सायटेड?
हो.
दीड तासाची माझी मेहनत आहे. काय केलंय, कसं केलंय बघूयात.
एक्सायटेड आहे खूप.
घे मिरर समोर.
हां.
<laughs> रेडी?
हां. वॉव!
<laughs> एक साईड अँगलनी पण फिरव.
भारीच.
एकदम नॅचरल, एकदम नॅचरल. हा, आणि हलकासा हा जो डार्कनेस आहे ना तो कव्हर होणार आहे. आपण एकदम एक केसांचे स्ट्रोक त्याच्यात दिलेले आहेत. बिफोर आफ्टर ड्रास्टिक चेंज आहे आणि शेप जो इनकरेक्ट होता तो आपण करेक्ट केलेला आहे.
खूप, खूप.
येस, परफेक्ट.
खूप छान.
मस्त.
मस्त. Thank you.
<laughs> Client एवढं खुश झालंय आमचं. येस, लुकमध्ये किती फरक पडतो, करेक्ट, नेसेसरी आहे.
खूप छान. फरक पडतो.
हां, आणि जर असं वाटलं आपल्याला सेकंड सेटिंगला की तुला स्टार्ट पॉईंट वाढवायचा आहे किंवा थोडंसं आर्च वाढवायचं तर आपण करू शकतो. ओके, आता ह्याची हिलिंग प्रोसेसमध्ये आपल्याला लक्षात येणार, पण शेप खूप छान करेक्ट झालेले आहे आणि it's look very very natural.
खूप छान.
कळणारच नाही कुणाला की आयब्रोज आपण काही परमनंटली केलेले आहेत. हॅपी?
खूप छान. खूप happy.
Thank you.
<laughs>
<laughs> Yes Anjali, finally आपला लुक खूप सुंदर.
हो.
कसं वाटतंय?
खूप भारी.
किती <laughs> तिचा चेहराच बोलतो, तिची स्माइलच सगळं बोलून जाते.
खूप छान, खूप छान. <laughs> म्हणजे खूप आवडलं मला. हो.
आता मला प्रामाणिकपणे उत्तर द्यायचंय, किती दुखलं?
खूप नाही. थोडंसं म्हणजे ते जाणवतं की आपल्या याच्यावर पेन फिरल्यासारखं बस.
ओके, म्हणजे आपण ते पेनाने गिरवतोय असं जाणवतं, म्हणजे तुला बाकी डोळ्याला वगैरे काही त्रास झाला?
बाकी काही नाही सर. हां, हां. बाकी त्रास काही नाही जाणवत. काहीच नाही, काहीच नाही.
आत्ता काय होत आहे? कारण जस्ट आपण करून पाच ते दहाच मिनिटं झालेली आहेत, आत्ता काय फील होतंय?
काहीच नाही. आता म्हणजे फक्त केलं हे एवढंच जाणवतंय. बाकी काहीच नाही.
ओके, म्हणजे मच्छर चावल्यावरती हलकं टिंगलिंग होतं तसं होतंय का? काहीच नाही?
इतकं पण नाही. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही होते, म्हणजे मनात जेवढी भीती होती तेवढं काहीच नाही.
काहीच नाही. हो.
आणि करताना
म्हणजे मनात नाईंटी नाईन पर्सेंट भीती होती आणि आता जाणवते फक्त एक पर्सेंट एवढंच.
आ, आणि फायनल रिझल्ट बघितला ना तर तरी विसरून जातो कदाचित.
काहीच नाही, काहीच नाही. हो. <laughs> हां, हां. खूप छान झालं.
Yes Yes.
Thank you.
आता दोन तीन दिन दोन दिवस किंवा तीन दिवस हे हलकेसे डार्क दिसणार आहे. हां, त्याच्यानंतर तिथली स्किन कडक होणार आहे. हां, आणि त्याच्यानंतर तिथे मधली आदली स्किन खपली कशी निघते तशी खपली निघते, ती फक्त तुला नखाने ओढून नाही काढायचं एवढंच. आणि ते वॅसलीन फक्त दोन ते तीन दिवस लावत राहायचं आहे. आणि मला व्हॉट्सअपवरती फोटो पाठवत राहा, काहीच नाही प्रॉब्लेम. सात ते आठ दिवसानंतर तो नॅचरल शेप जो आहे किंवा नॅचरल हेअर जे आहे ते खूप छान दिसणार आहे. मग तुला असं वाटलं की नाही मला परत थोडंसं स्टार्ट पॉईंट वाढवायचं आहे किंवा हाय आर्च वाढवायचं आहे असं जर तुला वाटतंय, मला हे पण ओके वाटतंय, पण तुझं कम्फर्ट झोन तुला किती डार्क हवं आहे. एखाद्याला डार्क आवडतं तर तुम्ही तो सेकंडमध्ये आपण ते कव्हरअप करू शकतोय, तुझं चॉईस आहे. मग तू सात ते आठ दिवसांनी मला सांगू शकते. जर सेटिंग ठरवायचं झालं तर मग आपण एक महिन्याने एक त्याला टचअप म्हणतो आपण. तू कम्फर्टेबल असेल तरी ओके, नाही तुला आहे हे सॅटिस्फाईड आहे तरी पण okay. Okay, thank you, thank you so much. खूप मस्त, खूप भारी.
Thank you.
<laughs> येस, <laughs> thank you.
मला खूप आवडलं. <laughs>
तुम्हाला पण जर कन्सल्टेशन हवं असेल किंवा आयब्रोज करून घ्यायचे असेल किंवा त्याचे क्लासेस कर म्हणजे शिकायचे असतील तर मला माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती नक्की नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूयात असेच खूप सारे इन्फॉर्मेशन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.
पुण्यामध्ये माझा स्टुडिओ आहे. तुम्ही क्लासमध्ये इंटरेस्टेड असाल तरी पण किंवा तुम्ही आयब्रोज करून घेण्यामध्ये इंटरेस्टेड असाल तरी पण तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूयात. Thank you.